नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. SRPFच्या उद्यापासून लेखी परीक्षा सुरू होत आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. काळजी करू नका, खूप सारी तयारी आपण आपल्या टेस्टच्या माध्यमातून परत व्हिडिओच्या माध्यमातून करून घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी टेस्ट सोडवलेले नसतील किंवा एक शेवटची नजर म्हणून टेस्ट जर बाय करायची असेल तर अवश्य बाय करा. खाली नंबर आहे, त्या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि राहिला प्रश्न, सर्वात प्रथम जे तुम्हाला प्रश्न येतात सर्वात अगोदर ते परिपूर्ण सोडवा. जर येत नसतील तर पुढचा प्रश्न पहा, परिपूर्ण प्रश्नपत्रिका ॲनालिसिस करा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जर प्रश्न येत नसेल तर त्याला सोडू नका, कोणता ना कोणता ऑप्शन टिक करा, कारण का निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळे प्रश्न जरी चुकला तरी तुमचे मार्क्स कटणार नाहीत. तर त्याच्याशी रिलेटेड या ठिकाणी आज आपण SRPFसाठी अंकगणित व बुद्धिमत्तेचा चॅप्टर म्हणा किंवा एक सोप्या टेक्निक्स म्हणा तसं आपण घेऊन आलेलो आहोत, जे की खूपदा परीक्षेमध्ये अंकमालिकेवर जवळपास 4 ते 5, काही काही परीक्षेमध्ये 6-6 वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. पहा पहिला प्रश्न, सॉरी या ठिकाणी VT असायला हवं. तर काय म्हटलं, V आणि T याच्यामध्ये 6 अक्षराचा फरक दिला, परत T पासून सुरू झालं, R पासून संपलं, परत R पासून सुरू झालं, P ला संपलं. तसंच हे काय केलं त्यांनी उलटं घेतलं. जर आपण पाहिलं तर व्हीच्या नंतर काय आहे, U V नंतर परत आतमध्ये जे आहे ते असं जर पाहिलं T आणि V म्हणजे उलटं गेलं, T U V असं येतं, परत R हे S T असं येतं. म्हणजे त्यांनी काय केलं, आतमध्ये एक एक अक्षर सोडत गेलं आणि तशाच पद्धतीनं P Q R म्हणजे इथं Q आला, परत इथं S आला, परत इथं U आला, I think V आणि T आहे ना, तर इथं U आला. म्हणजेच काय केलं त्यांनी, एक एक अक्षर आतमध्ये सोडलं, म्हणजेच P पासून या ठिकाणी परत सुरू होईल आणि P पासून एक अक्षर सोडून टाका, O आणि मागे N, आणि याच्यामध्ये 6 8 10 परत इथं 12, म्हणजेच P12N आपलं उत्तर योग्य असेल. तर अशा पद्धतीने सोडवायचं आहे. सोपे असतात, काही हार्ड नसतात, फक्त उलटं आणि जे आहे उलटी ABCD आणि सर्वात अगोदर म्हणजे कच्च्या कामासाठी जी जागा दिली जाते त्या ठिकाणी तुम्हाला ABCD परिपूर्ण लिहायचं आणि त्या ठिकाणी नंबरिंग वगैरे देऊन ठेवा, म्हणजे सोप्या पद्धतीने कळून जाईल तुम्हाला पुढे आहे किंवा मागे आहे ते. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या निवडा. तर त्यांनी काय केलं, I F J G K H L I म्हणजे काय केलं पहा, I J K L म्हणजे असं केलं त्यांनी. परत F G H I परत इथं जे म्हणजेच सेकंड अक्षर जे आलं, परत I J K L M म्हणजेच आपलं यम या ठिकाणी, म्हणजे एम जे हे आपलं उत्तर असेल. सोपे असतात, काळजी करू नका, अशाच टाईपचे प्रश्न पडतील. फक्त तुम्ही जे माइंड आहे ते व्यवस्थित स्टेबल ठेवा. सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न म्हणजे सगळेच आहेत. अपूर्णांक, लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक कोणता असं विचारतं आणि खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात या ठिकाणी करायचं काय. करायचं म्हणजे काय, हे 113 आहे ना, 13ला 16ने भाग जात नाही म्हणून आपण काय करायचं, 130 भागिले 16 करायचं. परत या ठिकाणी 15 19 आहे ना, तर 150 भागिले 19 करायचं आणि त्यानंतर 70 भागिले 8 करायचं आणि 170 भागिले 21 करायचं. आणि यांचं जे भागाकार येतं म्हणजेच वर परिपूर्ण दशांशमध्ये येऊ दे काहीही येऊ दे, समजा 130 भागिले जर 16 केलात तर तुम्हाला काय येईल नेमकं, तर नॉर्मली ह्या सरळ सरळ उत्तर सांगण्यापेक्षा सांगतो पहा, इथं 8 परत इथं 16 1 16 परत इथं 2 परत इथं 5, म्हणजे अशा टाईपचं येतं. म्हणजे किती येतं, 8.125 यांचा भागाकार येतो. परत इथं आपण 0 दिला म्हणजे जिकडे 0.8 असं लिहा. यांचा भागाकार परिपूर्ण तुम्ही करून घ्या आणि सर्वात कमी भागाकार ज्याचा आला तो अपूर्णांक सर्वात लहान असेल. म्हणजे याचं काय आलं, 0 म्हणजेच 0 8 1 25 असं आलं याचं सर्वप्रथम. दुसऱ्याचं काय येईल, सरळ सरळ उत्तर सांगतो मी. याचं जर पाहिलं तर आपलं काय येईल, 0.7894 हे याचं येईल. परत 70 भागिले 8 याचं जर केलं तर तुम्हाला जवळपास 0.875 एवढा भागाकार मिळतो. परत 27 21 जर पाहिलं, 21 भागिले 170 तर याचं काय येईल, तर 0.8095. म्हणजेच याच्यामध्ये सर्वात लहान कोणता आहे, तर सरळ सरळ सांगायचं झालं तर 0 8 हे जे आहे हे 7 8 हा जो सर्वात लहान अपूर्णांक या ठिकाणी आपणास मिळतो किंवा आहे असं आपणास म्हणता येतो, कारण का हा 0 7 असा आहे, बाकी 0 8 0 8 परत इथं 0 8, म्हणून सेकंड नंबरचा सर्वात लहान अपूर्णांक आहे. त्यानंतर वगळलेली संख्या निवडून मालिका पूर्ण करा असं त्यांनी म्हटलं. तर पहा या ठिकाणी 9 9 चौक 36 परत 13 चौक 52 परत 17 चौक 68, त्यामुळे 21 गुणिले 4 84 म्हणजे 21 चौक 84 असं म्हणजे गुणाकार भागाकार ही क्रियाच असते. संख्या मालिकेमध्ये अंक मालिकेमध्ये वजाबाकी किंवा वर्ग पूर्ण वर्ग असे असतात. परत तुमच्यासाठी हा प्रश्न सोडतो, कमेंट करा. तशाच टाईपचा आहे, वर्ग वर्गमूळ घन घनमूळ त्या टाईपचा प्रश्न आहे, सोपा आहे, कमेंट करा. जर येत नसेल तर पुढच्या भागामध्ये मी कव्हर करेन. पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी काय म्हटलं त्याने, 450 चे 28% असा प्रश्न आला तर काय करायचं, 450 गुणिले 28% म्हटलं म्हणून 100 डिवायडेशन म्हणजे हे 0 कटला, हा 0 कटला, परत 10, 10ने जर सॉरी 10ला 2ने भाग दिलं 5 येतं, या ठिकाणी 5नेच भाग देऊया आपण, 5 दोन्ही 10, परत 9, परत इथं 2 आलं, बे एके बे, परत इथं 14 दोन्ही 28, 9 गुणिले 14 बरोबर 126 येतं. म्हणजे याचे 28% म्हणजेच किती झालं 126 झाले. प्लस त्यांनी म्हटलं 280चे 45%, तर 280, परत तोच करायचा आपल्याला 45 डिवायडेड बाय 100, परत 0 कटला 0 कटला, परत 5ने भाग द्या, 5 दोन्ही 10, 9 आलं, परत बे एके बे इथं 14, परत 14 गुणिले 9 126, म्हणजेच प्लस 126, 126 126 किती होतं 252, म्हणजे आपलं उत्तर हे असेल. तर अशा टाईपचे प्रश्न असतात मित्रांनो, सोपे असतात, फक्त तुम्ही त्याला अवघड करून घेऊ नका. राहिला प्रश्न पहा PAIR, तर पीला 21 घेतलं, एला 6 घेतलं, आयला 14, 23. सोपं काय आहे या ठिकाणी पी आपण जर पाहिलं संख्या मालिकेमध्ये पीचा नंबर कितवा आहे, तर कितवा आहे म्हटलं तर जवळपास याचा नंबर I think 15वा आहे, तर पीचा नंबर सॉरी 16वा आहे, तर 16वा पीचा नंबर आहे. परत एचा नंबर पहिला आहे, आयचा नंबर काय आहे I think 9 असेल, 9 आहे. त्यानंतर आरचा नंबर जर पाहिलं तर 18 आहे. आता राहिला प्रश्न हा 21, 6, 14 आणि 23 कसं आलं, तर याच्यामध्ये त्यांनी काय केलं 5 5 5 5 ॲड केलं असं आपणास म्हणता येईल. 16मध्ये 5 ॲड केलं 21 आलं, तसंच 1मध्ये 5 ॲड केलं किती आलं 6 आलं. त्यानंतर 14मध्ये 5 ॲड केलं, सॉरी हे याचं 9 होतं आयचं, 9मध्ये 5 ॲड केलं 14 आलं, परत आरची 18 होतं, 18मध्ये 5 ॲड केलं 23 आलं. तर त्याच पद्धतीने सीचं काय आहे, सीचं नंबर 3 आहे, परत एचं 1 आहे आणि टीचा जर विचार केला तर टीचं 20वा आहे. परत याच्यामध्ये 5 5 ॲड करा 8 येईल, परत इथं 6 येईल, परत इथं 25 येईल, म्हणजेच 8625 आपलं उत्तर असेल. म्हणजे त्यांनी काय केलं 5 5 5 5 ॲड करत गेले. तर शेवटचा रोमन अंकामध्ये या अंकाची किंमत काय आहे, कोणतं CM पाहिजे या ठिकाणी, तर CM लक्षात असू द्या. या ठिकाणी रोमन अंकामध्ये जर विचार केला तर CM म्हटलं त्यांनी, तर लक्षात असू द्या CM म्हणजेच 900 आहेत. C म्हणजे मित्रांनो 100 आहे आणि M म्हणजे 1000 आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे जे आहेत जे रोमन आहेत ते तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. राहिला प्रश्न हे M V जर घेतलं हे 4000ला वापरलं जातं, त्यानंतर 10,000ला हा X वापरला जातो, तर असं लक्षात ठेवा. आणि 500ला सर्वप्रथम D वापरलं जातं, 500ला, 100ला C वापरतात, परत 50 वगैरे त्याचे आहे, व्यवस्थित पाहून घ्या. काही डाऊट असेल कोणत्या प्रश्नांबाबत अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. अशा सोप्या ट्रिक्स म्हणा किंवा गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो.
भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.